चार प्रकारच्या वेगवेगळ्या निसर्गनिर्मित गोष्टी आलेल्या आहेत. एक लवंग आहे, इलायची आहे, दालचिनी आहे आणि पत्री आहे. आपल्या आजूबाजूला आपल्या आजूबाजूला लवंग जरी पडलेली असतात, आपण तरी ढुंगूनसुद्धा पाहत नाही, खातसुद्धा नाही. शरीरामध्ये होणाऱ्या जेवढ्या व्याधी आहेत त्या व्याधींना सांभाळण्याचं काम हे छोटंसं काम करतं. अशा पद्धतीने झाडाची निर्मिती, सगळ्या झाडामध्ये काही ना काही गुणधर्म आहे. आपण कुठल्याही झाडाला असं नाकारू शकत नाही की बाबा हे करणार नाही, ते करणार नाही. हे आता समोर तुम्हाला झाड दिसतंय बघा, हे झाड दिसतंय, हे मधुमेहावरती सगळ्यात चांगलं काम करत आहे. आमच्याकडे येणारी जी माणसं आहेत ती माणसं हे खास घेऊन जातात. तर सांगायचं तात्पर्य की अशा सगळ्या ज्या काही झाडं आहेत या झाडांच्या पाठीमागे काही गुणधर्म आहेत. ते गुणधर्म निसर्गाच्या माध्यमातून आणि घरामध्ये असणारी म्हातारी आजी असते ना, तिच्या माध्यमातून जर मिळालं तर तुम्हाला आजीबाईचा बटवा एक प्राप्त होतो आणि त्याच्यामधून सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. आजी तुम्हाला सांगते, पोट दुखते ना, चल हे खा, सर्दी झाली का ते खा. कारण ती आजी ही चालतं बोलतं एक आपलं फार मोठं आयुर्वेदाचं सिद्धांत मांडणारी व्यक्ती असते. अशा सगळ्या गोष्टी विचाराच्या आदान प्रदान जर केलं तर कदाचित माझी घेणारी मुलं जगामध्ये एकच संस्था जी कार्यरत करते निसर्गनिर्मित, ती आहे निसर्ग. या निसर्गाची आपण जेव्हा झाडं पाहतो तेव्हा झाडांमध्ये प्रत्येकही झाडांना अत्यंत उत्कृष्ट अशा आयुर्वेदिक संस्थेच्या माध्यमातून काही ना काही दिलेले आहे. आपण आता सध्या हा जो पाहतोय हे जांभूळ आहे.
जांभळ.
मी तुम्हाला जांभळाच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे की जांभळाचं झाड जेव्हा सुकलं जातं तेव्हा त्याचा जो बुंदा आहे तो बुंदा जर तुम्ही पाण्यामध्ये टाकून दिलात तर किती गढूळ पाणी असलं तर ते स्वच्छ राहणार आणि ते पाणी शंभर वर्ष स्वच्छ राहणार आहे. याची पानं जेव्हा पाण्यामध्ये पडतात किंवा फांद्या जेव्हा पडतात, मधुमेह असणाऱ्या माणसाला हे अत्यंत गुणकारी आहे. असं जर आपण सगळ्या झाडांचा जर विचार केला तर आता आपण पाहतोय सीताफळ आहे. सीताफळाच्या संदर्भामध्ये सुद्धा आहे, ज्यांना कोणाला जास्त त्रास होत असेल कफाचा त्यांनी जर सीताफळ वगैरे खाल्लं तर त्याच्यापासून दूरवरती जाता येतं. पेरू आहे, हा पेरूसुद्धा तुम्हाला पहिली गोष्ट ज्या ज्या सीझनमध्ये जी जी झाडं निर्माण होतात त्या झाडांची फळं खाणं हे अत्यावश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये जे आजार उद्भवतात त्या आजारावरती ही सगळीच जास्त गुणकारी आहेत. म्हणून प्रत्येकाचं नाव जरी घेत बसलो आपण तर कालावधी खूप मोठ्या प्रमाणात जाईल. आता साधी गोष्ट ही नारळ आहे. आणि नारळाचं तुम्हाला आपण कसं केलं माहिती आहे का, पावित्र्य फक्त हे झाडांचं फक्त आपण देवाशी संबंधित असलेलंच केलेलं आहे. नारळ आपण जेव्हा देवाला हे करतो तेव्हा आपण त्याला देव मानतो, परंतु नारळाचं पाणी आहे, हा नारळाचं पाणी तुमची शक्ती वाढवण्याचं काम करतं आहे. आपण तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये देतो, चाळीस चाळीस रुपये देतो आणि नारळ घेतो. पण नारळाची झाडं आपण जर लावली तर तुम्हाला नारळाच्या झाडामधून मिळणारी जी नारळ आहेत ती कदाचित तुम्हाला संपूर्ण पाणी पाजतील. पाणी ते नारळाचं ते तुम्हाला अत्यंत जास्त शक्तिवर्धक आहे.
आता एक पिंपळ आहे. पिंपळाच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला खूप गोष्टी करता येतील. आपण झाडाची जेव्हा निर्मिती पाहतो ना, तेव्हा त्याची झालेली रचना जी असते ती रचना या संपूर्ण आयुर्वेद सिस्टीममध्ये ज्या प्रणालीमध्ये येत असते. याच्यामधले जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म नारळामध्ये असतीलच असं नाही आहे, नारळामध्ये असलेले असेच नाही आहे. पाणी धरून ठेवण्याची क्षमता याच्यामध्ये जास्त आहे. आपण हे पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ते आपण जर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जर केली तर जे झाड पाणी स्वीकारतं ते झाड पाणी देतं. म्हणजे निसर्गनिर्मित घेण्याची आणि देण्याची प्रक्रिया आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने होते. असं सगळं सगळं जर पाहिलं तर पुढे गेलं ते आता हा लिंब आहे. लिंब एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झालं आहे, कडुलिंब. कडुलिंबाचं हे सगळं सांगितलं जातं की तुमच्या पोटामधले असणारे आजार असतील किंवा तुमच्या शरीरावरती असणारे आजार असतील त्याच्यावरती तुम्ही यांनी जर आंघोळ केली आणि पूर्व पारंपरिक पद्धतीने सगळे आलेले आहेत, ह्या पूर्व पारंपरिक पद्धतीने जर आंघोळी होत गेल्या तर कदाचित तुमच्या अंगावरती होणारे जे काही आजाराचे आहेत ते होणार नाही, हे निसर्गाने साध्य करून दाखवलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आता बेल आहे, हा आपण बेल पाहतो. आता हा बेलाचं सुद्धा खूप आहेत. प्रत्येक गोष्टी आपण माहिती करून घेणं फार महत्त्वाचं आहे. असं करता करता मी तुम्हाला पुढे एक झाड दाखवतो, त्या झाडाची तुम्हाला निर्मिती झाली असेल ती दाखवतो, पण त्याचबरोबर ते झाडाचं महत्त्व आहे. आता एक पोपई आहे, ही पोपई जी आहे ही कुठल्या काळामध्ये कुठल्या माणसाने केव्हा खायची याचं एक गणित ठरलेलं आहे. उदाहरणार्थ आता माझ्या आपण जर पुढे गेलात तर पुढे गेल्यामध्ये एक ड्रॅगन फ्रूट नावाचं झाड आहे. त्या ड्रॅगन फ्रूटला हे ड्रॅगन फ्रूट म्हणजे खऱ्या अर्थाने जे आहे हे निवडुंग आहे, ज्याला आपण कॅक्टस म्हणतो, कॅक्टस म्हणतो त्याच्यातला तो एक प्रकार आहे.
राईट.
आता मी तुम्हाला जो प्रकार दाखवतो तो आहे बघा, याला म्हणतात हे जे आहे हे आहे ड्रॅगन फ्रूट.
ड्रॅगन.
हे ड्रॅगन फ्रूट दहा आजारावरती एक औषध करतं, काम करतं. ज्या माणसाला कर्करोग झालेला आहे, कर्करोग झालेल्या माणसाला ड्रॅगन फ्रूट आपण कापल्यानंतर ते ड्रॅगन फ्रूट आपण खाल्लं आणि डॉक्टरकडे गेलं तर डॉक्टर तुम्हाला म्हणतात की तुम्ही घरी जा, कारण त्याच्यामध्ये कॅन्सरमध्ये केमोथेरपी नावाचा जो प्रकार आहे तो माणसाला जास्त दाह निर्माण करतो आणि ते केमोथेरपीला मारण्याचं काम जर कोणी करत असेल तर याचं हे आहे.
ड्रॅगन.
त्याचबरोबर शरीरावरती येणारे तुमचे डाग वेगवेगळे असतील त्यासाठी मधुमेहावरती एक चांगलं काम आहे. आता एक छोटंसं झाड आहे बघा, या झाडाचं नाव आहे ऑल स्पाईस. या झाडाचं नाव ऑल स्पाईस आहे. ऑल स्पाईस म्हणजे काय की आत्ता यांनी विचारलेला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर या संपूर्ण जगामध्ये आता दोनच गोष्टी राहणार आहेत आणि ते राहण्याचं काम फक्त आपल्याकडे अवलंबून, आपल्यावरती अवलंबून आहे. एक आहे पर्यावरण आणि दुसरे पाणी. पाणी आणि पर्यावरण हे यांचे संबंध अत्यंत जवळचे आहेत. झाड जर लावलं तर पाणी मिळणार आहे आणि पाणी जर दिलं तर झाड जगणार आहे. ही सगळी जी साखळी आहे ही निसर्ग निर्मित आहे आणि या निसर्ग निर्मित साखळीला जर आपण आत्तापर्यंत जर विश्वास दिला नाही, त्याच्याबद्दल जर आपण एकरूप राहिलो नाही तर कदाचित दोन वर्षानंतर आपले फक्त पाणी आणि उष्णता हे नसल्या कारणामुळे किंवा जास्त प्रमाणात झाल्यामुळे होरपळून मृत्यू होण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
पर्यावरण जेव्हा आपण बोलत जातो तेव्हा निसर्गाने आपल्याला खूप काही भरभरून दिलेलं आहे आणि निसर्गाने आपल्याला खूप चांगले शिकवलेलं आहे. माणूस पाण्यामध्ये पडलं तसं त्याला पोहणं शिकावं लागतं, तसं निसर्गाने आपल्याला जगणं दिलेलं आहे. हे जगणं निसर्ग निर्मित आहे. तुम्हाला आज या झाडामधून मिळणारे जे ऑक्सिजन आहे, हे ऑक्सिजन तुम्हाला बाहेर कित्येक करोडोनी पैसे देऊन मिळतात, परंतु हा निसर्ग निर्मित असलेला जो आपल्याकडे ऑक्सिजन आहे तो घेण्यासाठी आपल्याला ती ती झाडं लावणं आवश्यक आहे. ऑक्सिजन आहे की नाही याच्यापेक्षा ती झाडं कशी जगवता येईल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. या झाडांच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर झाडं ही खऱ्या अर्थाने निसर्गनिर्मित आपल्या संघर्षातून कसं उभं राहू शकतो याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. एक आपण कुठलं काही खाल्लेलं जे फळ असेल, बी असेल, ते बी आपण जाता जाता जर टाकून दिलं तर त्याला काहीच करावं लागत नाही, कारण निसर्गाच्या माध्यमामधून त्यांना जे हवं आहे ते तर सगळंच मिळतं. माती मिळते त्यांना, पाणी मिळतं. आणि हे पाहता पाहता झाड आपण जेव्हा मोठेपणाने पाहतो तेव्हा लक्षात येतं की या मार्गावरतून जाताना मी टाकलेली जी बी होती त्या बीच्या माध्यमातून हे सगळं उभं राहिलेलं आहे. सगळ्या सगळ्या जर संस्था आणि सगळ्या संस्थाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जर कोणाला काही काम करायचं असेल तर त्यांनी निसर्ग निवडावा. तो निसर्ग यासाठी निवडावा तर निसर्ग जर असला तरच आपलं जगणं सा साध्य होणार आहे. हे साध्य याच्यासाठी होणार की की आज समाजामध्ये उष्णता वाढत चाललेली आहे आणि उष्णता वाढण्या पाठीमागची भूमिका हा निसर्ग कमी होत चालला म्हणून चाललेला आहे. आता आपल्याकडे वेगवेगळ्या जाती जमातीचे जशी माणसं आहेत तशी निसर्गनिर्मित आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. हे झाडं आपल्याला जगणं शिकवतात, संघर्षातून कसं उभं राहायचं. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येतो, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये वादळ होतं, पण त्याच्यामध्ये तग धरतात. पाणी आणि यांचा संबंध मी तुम्हाला सांगितलं आहे. पण निसर्गनिर्मित आपण जेव्हा डोंगरावरती जातो, या डोंगरावरती येणारी झाडे जी आहेत त्यांना निर्माण कोण करतंय? त्यांना निर्माण कोणीच करत नाही आहे, त्यांना पाणी पण कोणी देत नाही. फक्त पावसाळ्यामध्ये जेवढं पाणी मिळणार आहे तेवढं पाण्यावरती तग धरतात. परंतु त्याच्यातले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक अशी आहे की जेव्हा पाऊस सुरू होतो तेव्हा पाऊस सुरू झाल्यानंतर पावसाच्या धारा त्या डोंगराच्या माध्यमातून जेव्हा जातात तेव्हा ते झाड जे ज झालेलं असतं मोठं, त्या झाडाच्या अवतीभोवती दगडांची निर्मिती करतात आणि त्या दगडाच्या निर्मिती करणाऱ्याला म्हणतात स्टोन मॅनेज म्हणून. याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे. आपण उन्हाळ्यामध्ये जरी गेलात आणि त्या झाडाखालचं आपण दगड बाजूला सरकवला तर तुम्हाला तो ओलावा दिसतो. वैशिष्ट्य असं आहे या झाडांचं की या झाडांच्या मुळ्या पाणी शोधत शोधत जातात. हा निसर्गातला एक चमत्कार आहे. तो चमत्कार अशा पद्धतीने की समजा पाणी त्यांना नाही मिळालं तर ते कोल्हापूरपर्यंत पाणी शोधत शोधत दगडांची माती करतात आणि पाणी शोधून त्यांना पुरवठा करतात. या छोट्या छोट्या गोष्टी मानवाने जरी स्वीकारल्यात तर कदाचित आपले जवळपासचे असणारे प्रश्न हे आपणच आपल्या माध्यमातून सोडू शकतो. म्हणून मला तुमच्यासाठी एक नम्र विनंती आहे की आपण ज्या समूहासाठी काम करतात त्या समूहाच्या व्यतिरिक्त काही समूह आहे, पण हा समूह तुम्ही ज्या पद्धतीने स्वीकारलेला तो फार महत्त्वाचा आहे. या स्वीकारलेला सध्या समूहाला जर आपण आजपासून सुरुवात केली तर कदाचित पुढच्या वर्षी आज आपल्या झाडांची संख्या ती लाखापेक्षा जास्त होईल. आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे, आपल्या घरी येणारे जेवढे काही फळं आहेत त्या फळांची असणारी बिये जी आहेत ती बिया तुम्ही अवतीभोवती असणाऱ्या जागेवरती टाकून द्या आणि महिलांना त्यातल्या त्यात असं सुचवा की या झाडांची सगळी बिया एकत्र केलात तर कदाचित तुमच्या या सीझनमध्ये लाखापेक्षा जास्त झाडं वाग तुम्ही मुक्त तयार.